नमस्कार श्रोते हो, आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस. आपल्या मातृभाषेची तुलना अमृताशी करताना संत ज्ञानेश्वर यांनी माझ्या मराठीची बोलू कौतुके, अमृतातेही पैजा जिंके असे म्हटले आहे. मराठी साहित्याची मोठी व्याप्ती आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्रासह अनेक देशांमध्ये बोलली जाते. जगभरातील सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये मराठीचा समावेश असून ती चौदाव्या क्रमांकावर आहे. अनेक दिग्गज कवी, लेखक यांनी मराठी भाषेमध्ये उत्तमोत्तम कलाकृतींची निर्मिती केली आहे. यामध्ये प्रल्हाद केशव atre म्हणजेच आपले लाडके acharya atre आहेत. मराठी जगातील नावाजलेले सर्वांचे लाडके लेखक, नाटककार, संपादक, पत्रकार, मराठी हिंदी चित्रपट निर्माते, शिक्षणतज्ञ, राजकारणी, वक्ते असे अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले acharya atre यांनी आपल्या सर्वांच्या मनात एक विशेष जागा निर्माण केली आहे. प्रल्हाद केशव atre म्हणजे आपले सर्वांचे लाडके acharya atre यांचा जन्म पुरंदर तालुक्यात असलेल्या सासवड या गावात तेरा ऑगस्ट अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. त्यांचे मूळ घराणे कोडीतचे, कोडीत सासवड जवळ आहे. त्यांच्या वडिलांचे नाव केशव विनायक atre आणि आईचे नाव अन्नपूर्णाबाई केशव atre असे आहे. acharya atre यांनी स्थायिक ठिकाणाजवळील शाळेतून प्राथमिक शिक्षण पूर्ण केल्यावर पुढील शिक्षणासाठी ते पुणे मुंबई गेले. ते बी ए बी टी होते आणि त्यानंतर ते लंडनला गेले. त्यांनी टी डी पदवी लंडनला संपादन केली. acharya atre यांचा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये देखील महत्त्वाचा सहभाग होता. प्रमुख नेते म्हणून त्यांनी मुख्य भूमिका बजावली. असं म्हणतात, acharya atre यांच्यामुळेच केवळ संयुक्त महाराष्ट्र मिळालं. साहित्य क्षेत्राकडे वळण्याआधी acharya atre यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये देखील सेवा दिली आहे. प्रथम मकरंद व नंतर केशव कुमार या टोपण नावांनी त्यांनी काव्यलेखन केले. विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात आपल्या साहित्याने, वक्तृत्वाने व विविध जीवन क्षेत्रातील दमदार संचाराने महाराष्ट्रावर, मराठी मनावर विलक्षण प्रभाव टाकणारे acharya atre हे खरोखरीच एक अद्भुत रसायन होते. त्यांनी प्रत्येक क्षेत्रामधून समाजाला नवीन संदेश देण्याचा प्रयत्न केला. acharya atre यांचे व्यक्तिमत्व महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही.
आज जरी acharya atre आपल्या सोबत नसले तरी त्यांची साहित्य संपदा आपल्या सोबत आहे. त्यांच्या कार्यासाठी त्यांना अनेक पुरस्कार देण्यात आले. acharya atre यांना सुवर्ण पदक देऊन भारत सरकारने सन्मानित केले. acharya atre यांच्या नावाने सुरू होणाऱ्या आज महाराष्ट्रामध्ये अनेक संस्था सुरू आहेत. श्रोते हो, acharya atre यांच्याबद्दल जेवढे बोलावे तेवढे कमीच आहे. म्हणूनच acharya atre यांच्या विविध पैलूंची माहिती आणि किस्से सांगणारी नवीन मालिका अष्टपैलू atre तुमच्या भेटीला येत आहे. आज मराठी भाषा दिवसानिमित्त आपण acharya atre यांच्याबद्दल भाष्य केले असून येणाऱ्या काळात आपण त्यांच्याबद्दल अजून जाणून घेणारच आहोत. तोपर्यंत तुमची रजा घेते. लवकरच भेटू एका नवीन भागासोबत. धन्यवाद.